हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ ना खूप स्पेशल आहे, कारण की जर तुम्हाला डाएट होत नाहीये तर तुम्ही हप्त्यातनं तीन दिवस फक्त मी आज तुम्हाला एक सोपी रेसिपी दाखवणार आहे. ती रेसिपी जर तुम्ही हप्त्यातनं तीन दिवस जर खाल्ली दिवसभर, म्हणजे तुम्ही तो हप्त्यातला कोणताही दिवस तुमचा तुम्ही निवडू शकता, चूज करू शकता आणि ही रेसिपी तुम्हाला मस्त खायची आहे तीन टाईम. काय होणार आहे या रेसिपीनी, तीन दिवस तुम्ही खाल्लेली आहे आणि बाकी एनी टाईम तुम्ही डाएट वगैरे काहीच घेत नाहीये, फक्त वॉक करायला जाता किंवा थोडंफार एक्सरसाइज करता, ते तुम्हाला कंटिन्युअसली करायचंच आहे. पण ह्या रेसिपीने होणार काय, तीन दिवस तुम्ही खाल्लेले ना, तुमच्या बॉडीला एक्स्ट्रा जमा झालेले फॅट आहेत ना, ते तुमचे निघायला, तुम्हाला बाहेर पडायला त्याच्याने मदत होणार आहे, डिटॉक्स होणार आहे तुमची बॉडी, याच्याने पोट साफ होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. आणि मी पहिलेही सांगितलं जसं की एक्स्ट्रा एक्स्ट्रा फॅट जमा झालेले आहेत ना, ते त्या फॅटला आहे ना काम करण्यासाठी आपल्याला एक होप भेटणार आहे. तो कसं, कारण की तीन दिवस आपण असा दिवस निवडलेले आहेत जे आपल्याला फ्री आहे आपण आज, तर आपण हा दिवस निवडला, ठीक आहे. नेक्स्ट दिवस तुम्ही कधीही निवडू शकता हप्त्यातनं असं तीन दिवस. ही पर्सनली मी सांगते कारण की मी डाएट वगैरे काही घेत नाहीये, ओके. मी फक्त ही अशा काही रेसिपी बनवत असते आणि त्या त्या दिवशी त्याच रेसिपीवरती राहते, तीच रेसिपी फॉलो करते दिवसभर. मग त्या दिवशी मी चपाती, भात, जेवण असं काहीच नसतं माझं, फक्त एवढंच अन्न खाते, म्हणजे एवढंच पदार्थ खाते. त्याच्यामध्ये मला होतंय काय, फायबर देखील चांगल्या प्रमाणात भेटतं, मला प्रोटीन देखील चांगल्या प्रमाणात भेटतं. मग काय होतं, माझं वजन आहे ना ते मेंटेनमध्ये राहतं. आता तुम्हाला वजन कमी करायचंय तर तुमच्यासाठी अगदी सोपा उपाय आहे हा, कारण की तुम्हाला डाएटच होत नाहीये, है की नाही. का डाएट होत नाही तर तुम्ही अशा रेसिपी ट्राय करायच्या असतात आणि तुमचं वेट आहे ना ते फास्ट कमी करायचं असतं. आता हप्त्यातनं तीन दिवस का, तुम्ही डेली का नाही, कारण की डेली झालं तर ते डाएट होणार ना, तर डाएट तुमच्याकडनं होत नाही. मग तुम्ही हप्त्यातनं तीन दिवस निवडा आणि ही रेसिपी हप्त्यातनं एक दिवस, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस असं खायचंय. कंटिन्युअसली नाही खायचंय, ब्रेक घ्यायचा आहे. सात दिवस असतात हप्त्यातले, तीन दिवस तुम्ही ही रेसिपी खायची आहे तर चार दिवस तुम्ही चूज करायचंय की कोणत्या दिवशी आपल्याला खायचं आहे. आज खाल्लंय, उद्या ब्रेक द्यायचा, परवा खायची, अशी तुमच्या हिशोबाने तुम्ही ही दिवस निवडू शकता. आता याच्यानी फायदा वजन कमी करण्यासाठी कसा होणार आहे, जसं मी सांगितलं डाएट नाही होते, ठीक आहे ना. मग ह्या रेसिपीने तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्रोटीन फायबर भेटेल. प्रोटीन आणि फायबर भेटल्याच्या नंतर तुमची बॉडीला चांगल्या पद्धतीने हलकं फील वाटेल आणि तुम्ही वजन कमी करण्यासाठी तुम्हाला ॲटोमॅटिक मदत होते. तुम्हाला माहीतच पडणार नाही की माझं वजन कसं कमी होत चाललंय. तर याच्यासाठी तुम्हाला ही रेसिपी ट्राय करायचीच आहे. तुम्हाला असंही माहिती आहे की मग माझ्या चॅनलवरती अगदी सोप्या सोप्या म्हणजेच आपण झटपट बनवू शकतो अशा रेसिपी मी घेऊन येत असते, तर तुम्हाला नक्कीच फायदा होत असतो ह्या रेसिपीचा. तर चला पटकन जाऊया किचनमध्ये, कोणती रेसिपी ती बघून घेऊया, जास्त वेळ नाही घालवता.
इथे मी मूग घेतलेले आहेत आणि हे मूग आहेत ना मोड आलेले आहेत. मुगाच्या वेगवेगळ्या रेसिपी मी तुम्हाला नेहमी दाखवत असते, कारण की मूग आहेत ना वजन कमी करण्यासाठी खूप जास्त फायदा करतात. आता ते मोड आलेले मूग असो किंवा मुगाची डाळ असो, छिलक्यावाली डाळ असो किंवा साधी डाळ असो, हे तर आपल्या पद्धतीने आपण घ्यायचं. का मूग म्हणजे स्प्राऊट. आता हे मोड आलेले आहेत तर हे जास्त फायदा करतात आपल्याला वजन कमी करण्यासाठी. इथे मस्त मी घेतलेले आहेत पाव किलो. आता पाव किलोचे थोडे कमी असतील, दोनशे ग्राम असे घरामध्ये सगळ्यांना बनवायचे त्या अंदाजाने घेतलेले आहेत. तर इथे आता झटपट रेसिपी बनवते ना, काहीच वेळ नाही लागत बघा. कढाईमध्ये थोडं तेल घातलेलं आहे आणि जिरं थोडंसं एक टेबलस्पून घातलेलं आहे, कारण की स्प्राऊट मला असे कमेंट येतात किंवा नाही सर्वांनाच पचत, म्हणून आपण काय करायचं ना, याच्यामध्ये जिरं जास्त वापर करायचा आणि थोडंसं हिंगाचा वापर करायचा. याच्याने काय होणार, तुम्हाला जर स्प्राऊट म्हणजे मोड आलेले धान्य क पचत नसतील ना, गॅस वगैरे बनत असेल तर तुम्ही हे वापरू शकता याच्यामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये. आता हे झाल्याच्या नंतर इथे मी हिरवी मिरची घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घालू शकता, तर मी माझ्या आवडीनुसार इथे घातलेली आहे. त्याच्यानंतर मस्त कट करून दोन कांदे घेतलेले आहेत, असे उभे चिरलेले आहेत, कारण की आपल्याला याच्यामध्ये फायबर देखील पाहिजे, तर मग जास्त प्रमाणात आपल्याला भाज्या पण घालायच्या आहेत. तर मोठ्या साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत मी आणि हे थोडेसे हलकेसे फ्राय करून घेते. आता हे फ्राय झाल्याच्या नंतर इथे अजून साऱ्या खूप साऱ्या भाज्या घ्यायच्या आहेत. आता ह्या उसळीमध्ये आपल्याला भाज्या का जास्त घ्यायच्या आहेत, कारण की आपल्याला फायबरची देखील तितकीच आवश्यकता असे. जस जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं ना की प्रोटीन आणि फायबरच आपल्याला वेट लॉससाठी पाहिजे असतं, मग भाज्यांमध्ये खूप सारं फायबर असतं आणि मग आपल्याला भूक देखील जास्त, क्रेविंग पण होत नाही भाज्यांचा वापर केला, फायबर आपल्या पोटामध्ये गेलं की, म्हणून आपल्याला भाज्याही वापरायच्या आहेत. आता इथे थोडासा कांदा फ्राय झाल्याच्या नंतर हलकासा इथे पत्तागोबी घातलेली, मी बारीक कट करून घातली, तुम्ही किसूनही घालू शकता. पत्तागोबी आवर्जून घालायची, वजन कमी करण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होते पत्तागोबीने. खूप जास्त फायदे आहेतच, पण मी इथे शॉर्टकट रेसिपी दाखवते आणि शॉर्टकट पद्धतीनेच तुम्हाला सांगते, पण स्किप करायचं नाही, हा शक्यतो घालायचा प्रयत्न करायचा आहेच आपल्याला. इथे अजून तुम्ही भाज्या ॲड करू शकता बरं का, म्हणजेच तुम्ही इथे शिमला मिरची ॲड करू शकता, याच्यात पालकही ॲड करू शकता, इथे बीन्स ॲड करू शकता, जेवढे असतील त्याचे क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवायची. आता इथे एक टमाटर मी असं उभं चिरून घेतलेलं आहे. आता हे झाल्याच्या नंतर इथे दोन गाजर मी किसून घेतलेले होते. हे सगळ्या भाज्या आहेत ना, थोडंसं मीठ घालायचं इथे आणि मस्त नरम करून घ्यायचे, जास्त फ्राय नाही, जास्त शिजून नाही द्यायच्या, थोड्याशा हलक्याशा फ्राय करून घ्यायच्या तेलामध्ये. खूप साऱ्या भाज्या झाल्यात ना, म्हणजेच खूप सारं फायबर आपल्या पोटामध्ये जाणार आहे.
आता हे हलकंसं फ्राय करून घेतलं की ते मूग आहेत ते घे घ्यायचे आहेत आणि याच्यावरती मिक्स करून घ्यायचे. आता इथे तुम्ही अजून तुम्हाला टेस्ट पाहिजे असेल ना, अजून चटपटीत खायची सवय असेल किंवा खायचं मन करताय तर तुम्ही इथे थोडासा चाट मसाला वापरू शकता. मी इथे साधं मीठ घातलेलं आहे ना, तर तुम्ही इथे काळं मीठही मिठाचा वापर करू शकता. हळदी पावडर घालायला विसरायचं नाही, थोडीशी हळदी पावडर इथे घालायची आहे. आणि अजून इथे तुम्ही मॅगी मसाला वगैरे थोडासा गरम मसालाही इथे तुम्ही घालू शकता. जर तिखट अजून जास्त पाहिजे असेल तर थोडंसं मिरची पावडरचा वापर देखील करू शकता. तर ही झालेली आहे आपली मुगाची मस्त उसळ बनवून तयार. आता झाली नाही अजून, आता हिला मिक्स करून घेते मस्त आणि थोडंसं दोन मिनटासाठी झाकण ठेवते आणि मग रेडी होणार आहे. प्रोटीन रिच, फायबर रिच आपल्याला ही उसळ खायची आहे डेलीमध्ये, म्हणजेच हप्त्यातून जसं सांगितलं तसं हप्त्यातून तीन दिवस जरी खाल्ली ना, खूप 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 चांगल्या पद्धतीने आपल्या चांगल्यारीत्या आपलं वजन कमी होणार आहे. आपल्याला स्वतःला पण मी जसं पहिले सांगितलं, खरंच वाटेल की अरे ॲटोमॅटिकच माझं वजन कमी होत चाललेलं आहे, खरंच सांगते. आणि रेसिपी झटपट असतात नेहमीच्याच माझ्या, तर तुम्हाला ही पण आवडली असेलच, बनवत असाल तरीही ओकेच आहे, आणि जर बनवत नसाल तर बनवा, तुम्हाला सोपं जाईल वजन कमी करण्यासाठी, म्हणून एवढं जीव तोडून मी तुम्हाला सांगत असते. तर आता हे मीठ वगैरे घालून सगळं मिक्स करून घेते आणि दोन मिनटासाठी याला मस्त शिजवून देते, फ्राय होऊन देते आणि झटपटवाली रेसिपी आपली बनवून तयार होते. आता ही एवढी मी खाणार आहे का, तर नाही, अजिबातच नाही. तर ही दोघांची क्वांटिटी, दोघांसाठी मी इथे दोघां तिघांसाठी म्हणजेच घरामध्ये आहेत तर सगळेजण खातील थोडी थोडी करून. आता तुम्हाला इथे खायची आहे ती दिवसभर तुम्हाला एकच रेसिपी खायची आहे. जर तुम्ही आता उसळ बनवली सकाळी नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये किंवा वेगवेगळ्या पद्धतीनंही तुम्हाला टाईम भेटत असेल तर तुम्ही ने प्रत्येक टायमाला तिन्ही टायमाला वेगवेगळी पद्धत बनवू शकता. तर कसं खायचं आहे, जर तुम्हाला दिवसभराचा आता ह्या उसळीवरतीच राहायचं आहे ना, तर तुम्ही सकाळी एक प्लेट घेऊ शकता छोटी वाटी, ठीक आहे. संध्याकाळ दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला एक प्लेट भरून उसळ आणि एक प्लेट भरून सलाड आणि एक ताकाचा ग्लास जिरं टाकून असं घ्यायचं आहे. हे झालं आपलं दुपारचं जेवण. संध्याकाळी क्वांटिटी तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये किती घेतली होती तितकीच तुम्ही संध्याकाळी क्वांटिटी घेऊ शकता. इथे लिंबू टाकायला विसर नाही विसरायचं नाही, खूप चटपटीत आणि मस्त लागतं लिंबू टाकल्याच्या नंतर. तर इथे बघा मी माझ्या मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी हे घेतलेले आहे पर सर्व करून, तर खायला खूप टेस्टी लागते आम्हाला, तर मला तर फार आवडते. आणि मी खरं म्हणजे तर मी तुम्हाला सांगितलं की मी स्वतः पण मी या रेसिपी ट्राय करत असते, भले मी डाएट वगैरे नाही घेत, पण मी स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी मी हप्त्यातनं जर ती दोन तीन दिवस असं काही वेगवेगळं बनवलं आहे ना, तर त्या दिवशी मी हेच पदार्थ खाऊन राहते. मी कार्ब्स अजिबात घेत नाही त्या दिवशी. आणि मी हे माझ्या स्टुडंटलाही सांगत असते, ज्या दिवशी तुम्ही अशा गोष्टी खाल्लेल्या आहेत ना त्या दिवशी चपाती भात बाहेरचं खाणं सगळ्या गोष्टी टाळायच्या, म्हणजे आपलं वजन मेंटेनमध्येही राहतं जर ठेवायचं असेल तर. आणि फास्ट वजन कमी करायचं असेल तर तुम्ही त्या दिवशी तुम्ही जसं मी करते तसं पण तुम्ही करू शकता. एनी टाईम तुम्ही बारीक चावून खायचं आहे, जास्त फायदा तुम्हाला भेटेल.
आहे की नाही सोपी झटपट रेसिपी? तर आज
ठीक आहे, आज व्हिडिओ बघितलेला आहे तुम्ही, उद्या नाही तर परवा दिवशी रेसिपी ट्राय करायची. हप्त्यातनं तुम्ही ट्राय करा ना, तीन दिवस खाऊन बघा तुम्हाला कसं वाटतं, रिझल्ट कसा आहे वाटतं, काय वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करायला विसरू नका. भेटूया परत अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन वेट लॉसचे, डाएट प्लॅनचे, एक्सरसाइजचे वेगवेगळ्या पद्धतीचे सोप्या सोपे सगळे व्हिडिओज घेऊन येत असते तुमच्यासाठी. तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे चॅनलचा, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला क्लिक केलं तर तुम्हाला रोजचे नोटिफिकेशन माझ्या येत जातील की आज मॅडमनी काय, आज गीता स्पेशल चॅनलवरती कोणता व्हिडिओ आलेला आहे जो आपल्या खूप जास्त फायद्याचा आहे. जर तुमचं वजन तुम्हाला कमी करायचं नाही, तुम्ही एक ठाम निश्चय घ्यायचा आहे आणि टार्गेट ठेवायचा आहे आणि ते कम्प्लीटच करायचं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त राहायचं, हेल्दी फिट्ट राहायचं.